तर मराठी माणसाचं कंबरडं मोडण्याचं पाप अदृश्य शक्ती करत असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी भाजपवर केलाय. मनसे धनुष्यबाणावर जर लढणार असेल तर हे धोकादायक आहे. मनसे हा मराठी माणसाचं अस्तित्व असलेला पक्ष आहे. मनसे जर शिवसेनेच्या चिन्हावर लढणार असेल तर मनसेच्या अस्तित्वाचं काय होणार? मनसेनं स्वतःच्याच चिन्हावर लढावं, त्यांनी पक्ष सोडू नये असा सल्ला सुप्रिया सुळेंनी राज ठाकरेंना दिला.
धक्कादायक गोष्ट आहे, म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं. त्याचं कारण असं की मी जे बोलत होते ते परत होतोय बघा. मराठी माणसाचं कंबरडं मोडण्याचं पाप हे अदृश्य शक्ती करते. कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, त्यानंतर आदरणीय पवार साहेबांचा पक्षाचं तुम्ही बघताय काय केलंय. आता मनसे हा मराठी स्वाभिमान, मराठी भाषिक, मराठी महाराष्ट्रावर प्रेम करणारा पक्ष म्हणून स्थापन झाला. आता त्या मनसेचे लोक जर शिवसेनेत लढवणार असतील तर मग मनसेचं अस्तित्वाचं काय होणार?